Hi friends, welcome back to Trendy Fashionista. लग्नानंतर मंगळसूत्राला सौभाग्याची खूण मानली जाते. आपण साडीवर इतर दागिने दररोज घालत नसलो तरी mangalsutra आवर्जून घालतो आणि हे mangalsutra स्टायलिश आणि सुंदर असेल तर आपला लुकही अधिक ब्युटिफुल दिसतो. काही मॉडर्न साडीवर नाजूक लाईटवेट mangalsutra छान दिसतात, तर काही पारंपरिक साडीवर ठसठशीत उठावदार मंगळसूत्रही छान दिसतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या कोल्हापुरी मंगळसूत्राचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या असे कोल्हापुरी thushi mangalsutra खूपच फॅशनमध्ये आहेत. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये हे mangalsutra डिझाईन करण्यात आले आहेत. हे mangalsutra दिसायला ठसठशीत आणि उठावदार दिसतात. या मंगळसूत्रामध्ये ब्लॅक बीड्स असल्यामुळे हे mangalsutra ट्रॅडिशनल आणि तितके स्टायलिश सुंदर दिसतात. खास प्रसंगी, सणावारात, भरजरी साड्यांवर, काठपदर साडीवर, पैठणी साडीवर असे thushi mangalsutra तुम्ही घालू शकता. अशा पारंपरिक साड्यांवर हे mangalsutra खूपच सुंदर दिसते. पूर्वी महिला तीन ते चार लेयर काळ्या मण्यांच्या सरीमध्ये ठुशीचे पेंडेंट यूज करून असे mangalsutra गाठून घ्यायच्या, पण त्याच मंगळसूत्रांना मॉडिफाय करून असे thushi mangalsutra डिझाईन करण्यात आले आहेत. या मंगळसूत्रामध्ये गोल्डन बीड्स, मोती बीड्स, ठुशी pendant, multi colour beads use केले असल्याने हे mangalsutra खूपच स्टायलिश आणि ट्रेंडी वाटतात आणि सणावाराला असे mangalsutra घालणे महिला अधिक पसंत करत आहेत. हल्ली तर प्रत्येक ट्रॅडिशनल ज्वेलरी मॉडिफाय करून असे ट्रॅडिशनल टचअपचे मॉडर्न वेअर mangalsutra बनवले जात आहेत. यामध्ये मोहनमाळ mangalsutra आहेत, तन्मणी mangalsutra आहेत, बोरमाळ mangalsutra आहे आणि सध्या तर असे mangalsutra महिला घालणे खूप जास्त पसंत करतात. असे mangalsutra खूप सुरेख दिसतात. जर तुम्हाला साडीवर ठसठशीत mangalsutra घालायला आवडत असेल तर तुम्ही असे mangalsutra नक्कीच खरेदी करू शकता. इमिटेशनमध्ये तुम्हाला असे mangalsutra मिळू शकते किंवा सोन्यामध्ये देखील तुम्ही असे mangalsutra बनवून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.